संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
शाहू साखर कारखान्याच्या मॅटवरील कुस्ती सहभाग. पहिल्या दिवशीच्या बालगटात 180 मल्लांचा सहभाग. संपूर्ण नियोजन ऑलिम्पिकच्या धर्तीवर. येथील श्री छत्रपती शाहू साखर कारखान्यामार्फत आयोजित मॅटवरील कुस्ती स्पर्धेत पहिल्या दिवशी बालगटात 180 मल्लांनी सहभाग नोंदविला. कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या संकल्पनेतून शाहू जयंती निमित्त घेण्यात येत असलेल्या या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या हस्ते झाले. यावेळी शाहू साखर कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, सर्व संचालक, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांच्यासह कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याचे शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे व क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर यांच्या प्रतिमेसह मॅट पूजन घाटगे यांनी केले. खेळाडूंनी मानवंदना देऊन क्रीडा शपथही घेतली. सकाळी शाहू उद्यानातून खेळाडूंनी शाहू क्रीडा ज्योत कार्यस्थळापर्यंत आणली. पंच म्हणून संभाजी वरुटे, रामा माने, बटू जाधव, संभाजी पाटील, बाळासो मेटकर, नामदेव बल्लाळ, रवींद्र पाटील, प्रकाश खोत, के. बी. चौगुले, बापू लोखंडे, सुरेश लंबे, प्रकाश जमनिक, कृष्णात पाटील, गजानन खराडे, अशोक फराकटे, रामदास लोहार, संभाजी मगदूम आदी काम पाहत आहेत. राजाराम चौगुले व कृष्णा चौगुले यांनी निवेदन केले.